हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर व्हिडिओची सुरुवात करते मी माझ्या दिनचर्या कामापासून सुरुवात करते. तर आता घरातला पसारा काढायचा होता, तर हे सगळं काढत आहे मी आणि ते बरोबर पुन्हा व्यवस्थित ठेवत आहे. तर ना हा व्हिडिओ कालचा आहे, मला कालच संध्याकाळी अपलोड करायचा होता, पण काल ना मी खूपच असे थकले होते काम करू करू, मला खूप थकवा आलेला होता आणि म्हटलं एडिटिंग करते म्हटलं, पण मी कधी झोपून गेले ते मला कळलंच नाही आणि डायरेक्ट सकाळीच उठली मी. तर मग आता घरातले सगळे कामं केलेले आहेत, तर आता बसलेली आहे एडिटिंग करायला. तर आता हा व्हिडिओ संध्याकाळी तुम्हाला मी अपलोड होणार आहे. तर काही नाही, आता रोजचे आपले काय सकाळी उठा आणि तेच कामं करा, स्वयंपाक पाणी करा, घरातले कामं करा, दुसरं काय आपल्या घरामध्ये. तर असं आपली रोजची दिनचर्या तीच राहते म्हणायची. तर आता हे रॅक म्हटलं स्वच्छ करून घेते. तर आता हे माझं अर्बन वाईफचं प्रोडक्टमधलं ते संपलेलं होतं, तर मी काही नाही याच्यामध्ये नुसतं निरमा टाकलेली आहे, पाणी टाकलेलं आहे, निंबू टाकलेला आहे, निंबूचा रस टाकलेला आहे आणि छान अर्बन वाईफ असं जल तयार झालेलं आहे ते. तर मी तेच आता इथे टाकलेलं आहे रॅकवर आणि रॅक चांगली स्वच्छ पुसून घेतलेली आहे. तर छान क्लीन निघली ती रॅक पण. आता कसं असते लेकराला की नाही काही चटपट खायची इच्छा होत असते लेकरासाठी मी पाणीपुरी घेऊन दिलेली आहे. तर आता हे घरातलं कामं गिमं झाडून गिडून काढत आहे. खूप कचरा करतात लेकरं, तर किती पण झाडून काढा दिवसातून लगेच 4-5 वेळा झाडून तर काढावंच लागतं. तर पूर्ण कचरा बाहेर काढलेला आहे आणि कामं तर सांगूच नका. तर भांडे राहाडात मी बघितलेला किती मोठे भांडे पडलेले होते घासायला. तर आता बसलेली आहे स्वच्छ करत. तर कालचा पूर्ण दिवस माझा कामामध्येच निघून गेलेला आहे. तर एकाच टायमाला सगळे कामं आलेले होते, कारण नळ पण आलेले होते, कपडे पण पडले होते धुवायला आणि भांडी पण खूप मोठी पडली होती घासासाठी. तर काय नाही, पटकन भांडे घासून घेतलेले आहेत आणि जसं थोडीशीच क्लिप काढून घेतलेली आहे भांड्याची, कारण खूप मोठा व्हिडिओ होते नाहीतर मग. तर आता पहिले अंगण स्वच्छ करून घेते इथं पाणी टाकून. आणि इथं आता माठ पण आणलेला आहे मी इथे बाहेर, तो माठ धुवून काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. म्हणजे पहिले एकदा तो माठ 2-3 वेळा भरून ठेवते, त्यातलं पूर्ण मग ते पाणी निघलं ना, म्हणजे माठाचं कसं आपलं एक वर्ष माठ आपण काही भरून ठेवत नाही, काही नाही, असाच ठेवून देतो. त्याच्यामुळं मग म्हटलं धुवून काढा म्हटलं स्वच्छ याला 2-3 वेळा पाण्याने भरून ठेवा, त्याच्यानंतरच पाणी प्यायचं भरा म्हटलं याच्यामध्ये. त्याच्यामुळं मी हा माठ इकडं पलीकडं ठेवून दिलेला आहे. तर आता माझं साफसफाई करणं आहे सुरू आता.
आता आहे ना सगळं झालेलं आहे, झाडून पण काढलेलं आहे स्वच्छ. तर आता वायफरने एकदा हे क्लीन करून घेते. आता बाहेरचं अंगण बी स्वच्छ केलेलं आहे आणि ते वायफरनं स्वच्छ केलेलं आहे. पाणी पण बाहेर पाणी शिपडलेलं आहे. आता बाहेरचं काही टेन्शन नाही. आता पटापट मी घरं पुसून घेते. आणि तर चला आता. आता कधी कधी आपला स्वयंपाक जास्त झालेला असतो तर खूप मोठ्या चपात्या उरतात. तर मग आता आपण वेस्ट तर नाही जाऊ देत. मग कधी कधी उरता म्हणायच्या, तर मग मी काय करते, गाईला लावते किंवा बकऱ्या असतात ना, बाहेर येतात बकऱ्या, त्यांना पण टाकते. तर असं असते. आता संध्याकाळी त्यांना टाकून द्यायला लागतील त्या. तर असो, तर मी ते आता माझे पूर्ण झालेलं आहे घर पुसणं आणि मी आता आलेले आहे वरती, कारण आता कपडे तुम्ही बघू शकता किती मोठे पडलेले आहेत धुवायचे. तर मी आता काही कपडे, कारण शाळेचे कपडे धुवायचे होते, तर काही तर कपडे वॉशिंग मशीनमध्ये टाकले धुवायला आणि काही मी माझ्या हाताने पण धुवून काढलेले आहे इथे. तर वॉशिंग मशीनमध्ये ते क्लीन झाल्यानंतर इथे मी आता हे स्वच्छ पाण्यामध्ये टाकून एकदा मशीनमध्ये सुकवून घेत आहे. त्याच्यानंतर काय झालेलं आहे, आमच्या घरी तर पाहुणे आलेले होते. तर मी <clears throat> हातामधलं काम सोडून लगेच खाली आलेली आहे. पहिले फ्रेश झाली होती, त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागलेली आहे. तर एवढा काही टाईम नव्हता मला व्हिडिओ काढायसाठी. तर मी लगेच पनीरची भाजी केली होती आणि भात आणि पोळ्या केलेल्या होत्या. तर मग मी त्यांना सगळ्यांना जेवण दिलेलं आहे. आम्ही पण बसलो जेवण करायला. तर त्याच्यानंतर म्हणजे बाकीचे काम होते ना माझे, तर ते म्हटलं मी करून घेते. तर आता आम्ही बसलो जेवण करायला. तर असं संध्याकाळ झाली होती, मला 7च वाजले होते. तर या जेवण करायला. तर आता वरती आलेली आहे जेवण घेऊन झाल्यानंतर, पाहुणे त्यांच्या घरी गेल्यानंतर. तर मी इथं वरती आलेली आहे. माझे बाकीचे जे कामं राहिले होते ना ते पूर्ण करण्यासाठी. तर काही नाही, कपडे सगळे धुणं झालेले होते माझे. तर बघू शकता अंधार पण पडलेला आहे बाहेर. तर 7:30 झालेले होते. तरी ते वरती आली मी आणि फक्त कपडे मला सुकूनच घ्यायचे होते, बाकी सगळं झालेलं होतं धुणं माझं. तर आता कपडे सुकून घेत आहे इथे मी आणि त्याच्यानंतर झाले मग कामं. पूर्ण दिवस गेला माझा काल. कपडे सुकून झालेले आहे सगळे. फक्त आता काय राहिलं तर माझं ते एक बेडशीट होती आणि एक गोदडी होती, तर ती मी टाकलेली आहे वॉशिंग मशीनमध्ये, म्हणजे धुवून काढलेली आहे ती. आता सुकून घेते म्हटलं.
तर आता इथं जो काही पसारा होता ना, पसारा म्हणजे काही नाही, झाडून गिडून घेते म्हणजे वरचं खराट्यानं आणि तो सगळंच क्लीन करून घेते. आता काही नाही, आता सगळे कपडे गिपडे सगळं झालेलं आहे धुणं, ते मुलीच्या हातामध्ये दिलेले आहेत, फक्त पुढच्या खोलीमध्ये ठेवून देते. नंतर ना ते कपडे ना वरच्या घरात टाकून द्यावं लागतील आणि दोरीवर सुकवायसाठी ते चांगले मग रात्रभर सुकतात कपडे. आता हे क्लीन करून घेते मी पटापट. तर झालेलं आहे सगळं क्लीन. आता मी चाललेली आहे खाली. तर माझा ट्रायपॉड सगळं घेऊन चाललेली आहे. आणि चला आता व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.